मऊसूत इडली, गरमागरम सांबर आणि ताजी नारळाची चटणी यापेक्षा सकाळच्या नाश्त्यात आणखीन काय पाहिजे? दिवसभर तर आपली सुरुवात याच स्वादाने होते. आज आपण बनवणार आहोत अगदी पांढऱ्या शुभ्र मऊसूत इडल्या. बऱ्याच वेळा इडल्या दांडरल्यासारख्या घट्ट बसते, चपटी होते, असे प्रॉब्लेम यायला नको म्हणून मी आज तुम्हाला भरपूर टिप्स देणार आहे. जर तुम्हाला परफेक्ट इडली करायची असेल, ऑर्डर घेण्यासाठी इडली करायची असेल किंवा सांबार चटणीची झटपट रेसिपी शिकायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. हॅलो नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र, स्वागत आहे तुमचं SunitasRecipeMarathi या आपल्या लाडक्या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत इडली सांबार. इडली सांबार म्हणजे असा हा पदार्थ आहे का प्रत्येक रविवारी आमच्या घरी हा बनवला जातो. इडली सांबार असो नाही तर मग त्याचा उत्तप्पा असो, तर या पिठापासून आपण उत्तप्पा बनवू शकतो, मसाला डोसा बनवू शकतो. तर रेसिपी मी तुम्हाला सुरुवातीपासून पीठ भिज तांदूळ आणि डाळ भिजवण्यापासून तर शेवटपर्यंत मी तुम्हाला दाखवणार आहे. कुठेही जाऊ नका, चला सुरुवात करूया. मी इथे तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ तुम्ही घेऊ शकताय, फक्त इंद्रायणी तांदूळ तुम्ही घेऊ नका. इंद्रायणी तांदूळ तुम्ही जर घेतला तर तो चिकट असतो, तर त्यामुळे तुमची इडली सुद्धा चिकट होऊ शकते. आणि इथे एक वाटी मी उडीद डाळ घेतलेली आहे. तर मेजरमेंट बघितलं तर ही वाटी जी आहे त्या वाटीने मी मी मोजून घेतलेला आहे. तुमच्या घरामध्ये कुठलीही वाटी असेल तुम्ही त्याने मोजून घेऊ शकताय. आणि मी इथे एक चमच मेथी घेतलेली आहे. तर याचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर मी तुम्हाला सांगतो. तर बघा इथे मी वजन काटा घेतलेला आहे आणि त्यावरती एक भांडं ठेवतो, हे आपण टेर करून घेऊया. झिरो आलेला आहे. तांदूळ आपण मोजून घेऊया. तांदूळ जे आहेत ते चारशे सत्तेचाळीस ग्रॅम म्हणजे साडेचारशे ग्रॅम आपले तांदूळ झालेले आहेत. आता आपण उडीद डाळचं वजन पाहूया. तर इथे उडीद डाळ झालेली आहे एकशे अठ्ठेचाळीस ग्रॅम म्हणजे दीडशे ग्रॅम आपली उडीद डाळ झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये तांदूळ काढून घेऊया आणि तांदळाबरोबरच आपल्याला उडीद डाळ सुद्धा घ्यायची आहे. आपल्याला आता तांदूळ आणि उडीद डाळ धुवून घ्यायची आहे. यामध्ये आपण पाणी घेऊया. दोन ते तीन पाण्यामध्ये आपल्याला छान असं तांदूळ आणि उडीद डाळ धुवायची आहे. तांदळाला कसं असतं, त्याच्यामध्ये बोरिक ॲसिड पावडर लावलेली असते, त्यामुळे ती स्वच्छ अशी आपल्याला धुवून घ्यायची आहे. तीन वेळेस बघा मी स्वच्छ असे तांदूळ आणि उडीद डाळ धुवून घेतलेली आहे. आपण आता त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी असं भरपूर टाकायचं आहे आणि पाच ते सहा तास आपल्याला आता असंच भिजत ठेवायचं आहे.
आता याला आपण बाजूला ठेवूया आणि इथे आपण जी मेथी घेतली होती त्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि ही सुद्धा आपण भिजत ठेवणार आहोत. बघा, सात ते आठ तास झालेले आहेत आणि आपली उडीद डाळ आणि तांदूळ सुद्धा भिजलेले आहेत. आपण जर असं मॅश केलं तर तांदूळ आरामात असे तुटतायत. आणि जर डाळ बघा, डाळ अशी घ्यायची, असं हे करायचं त्याला, हे बघा आरामात ती तुटते, म्हणजे आपलं डाळ आणि तांदूळ व्यवस्थित असे भिजलेले आहेत. मी आता एक ते मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण डाळ आणि तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर या प्रकारचा आपण झाऱ्या घ्यायचा आहे, म्हणजे असं यामध्ये आपण डाळ आणि तांदूळ घेताना आहे ना, यामधलं पाणी येते निथळून जाईल. थोडं थोडं आपण घ्यायचं आहे. यामध्ये बघा थोडंसं पाणी आपल्याला लागेल तर आपण यातलंच थोडंसं पाणी यामध्ये ॲड करणार आहोत. आता आपण हे वाटून घेऊया. हे बघा, या प्रकारची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. मी तुम्हाला बोटावर सुद्धा दाखवतो. हे बघा, नॉर्मलशी एकदम रवाळशी राहू शकते. या प्रकारे आपण पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण ती एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सगळं पेस्ट आपण काढून घेऊया. पातेलं घेताना आपल्याला थोडी मोठंच घ्यायचं आहे. परत एकदा जी बाकीची डाळ उरली आहे ती पुन्हा एकदा मी सर्व वाटून घेतोय. आपली मेजरमेंटची जी वाटी होती त्याच्याने एक वाटी मी पोहे मोजून घेतलेले आहेत आणि ते आपण एक दहा ते पंधरा मिनिटं फक्त भिजत ठेवायचे आहेत आणि ते सुद्धा आपण वाटून घेणार आहोत. बघा, डाळ आणि तांदूळ आहे संपूर्ण मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. थिकनेस बघा किती जाड आहे. आता आपल्याला काय काय करायचं आहे, आपण जे मेथी आपण भिजत घातली होती तर त्याचं आपल्याला फक्त यामध्ये पाणी टाकायचं आहे, आपल्याला मेथी नाही टाकायची आहे. मेथी जर टाकली तर ती आपलं पीठ जे आहे ते कडवट होईल, त्यामुळे आपल्याला फक्त मेथीचं पाणीच टाकायचं आहे. आता हे आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता पीठ जे आहे ते आपल्याला फेटून घ्यायचं आहे. कधीही लक्षात ठेवा, फेटताना आपल्याला एकाच साईडने एकाच दिशेने फेटायचं आहे, उलटा उलटा असं फिरवायचं नाही आहे. हे बघा, या प्रकारे आपली पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. आपल्याला जास्त पाणी सुद्धा नाही टाकायचं आहे. पाणी जर तुम्ही जास्त टाकलं तर तुमचं पीठ जे पीठ जे आहे ते फुलणार नाही. पीठ बघा छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. कधी आपल्याला पातेलं जे आपण घेणार आहोत तो आपल्याला मोठं पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अर्धा आपल्याला पीठ बसेल आणि फर्मेंट व्हायला जागा राहील. आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि रात्रभर म्हणजे तेरा ते चौदा तास आपण हे फर्मेंट करायला ठेवणार आहोत. जर तुम्हाला सकाळी आठ वाजता जर इडली खायची असेल तर तुम्ही संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत तुम्ही पीठ एकदम मिक्सरला वाटून फर्मेंट करायला ठेवून द्या. आता हे फर्मेंट होण्यासाठी आपल्याला बारा ते तेरा तास आपल्याला लागणार आहेत. आपण बारा ते तेरा तासानंतर आपण चेक करूया.
आता तेरा तास झालेले आहेत. आता आपण चेक करणार आहोत आपलं पीठ कसं फर्मेंट झालंय ते. आपण आता झाकण काढून चेक करूया. वा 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 वा, अप्रतिम. बघा ओव्हरफ्लो आपलं पीठ एकदम याच्यामध्ये झालेलं आहे. झाकणाला सुद्धा असं पीठ लागलेलं आहे. आपण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा, या प्रकारे आपलं असं पीठ छान असं फुललेलं आहे. थंडी असल्यामुळं काय होतं, आपण वरती जे ब्लँकेट टाकलं होतं त्यामुळे त्याला छान असा फुललेलं आहे पीठ. जर गरमी असेल, गरमीचे दिवस, तर त्यावेळेला तुम्ही ब्लँकेट वगैरे काय ठेवायची आवश्यकता नाही आहे. आपण यामध्ये बघा आता पाऊण चमच मीठ टाकणार आहेत, कारण की आपण चटणी आणि सांबार आहे त्यामध्ये सुद्धा आपलं मीठ असतं, त्यामुळे चवीनुसार तुम्ही मीठ टाका. पीठ आपल्याला आता हलक्या हाताने बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर काय जास्त तुम्ही जर हलवलं तर त्याचं जास्त इडली तुमची फुलणार नाहीत. त्यामुळे हलक्या हाताने असे फक्त आपल्याला मिक्स करायचं आहे. हे बघा या प्रकारे आपलं पीठ झालेलं आहे. आता आपण इडली करून घेऊया. आपल्याला आता इडलीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्या पात्राला आपल्याला या प्रकारे तेल लावून ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. असं तेल लावल्यामुळे काय होतं, ते आपली इडली जी आहे ती अलगद अशी बाहेर सुटते आपली. इडलीच्या भांड्यामध्ये आपण एक तांब्याभर आपण पाणी टाकून घेऊया आणि भांड्यामध्ये आपल्याला एक लिंबूचा तुकडा किंवा लिंबूची साल असेल ती आपण टाकून घ्यायची आहे. यामुळे आपलं भांडं जे आहे ते काळं पडत नाही. आता आपल्याला इडलीच्या पात्रामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. इडलीच्या भांड्यामध्ये आता आपण एक एक पात्र ठेवून देऊया. आणि यावरती आपण झाकण ठेवूया आणि वीस मिनिटं आपण इडली वाफवून घेऊया. वीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि झाकण काढून घेऊया. बघा किती छान अशी आपली इडली फुगलेली आहे. आता आपलं एक एक पात्र जे आहे ते आपण काढून घेऊया. इडलीची साईज बघा किती झाली, किती छान अशी इडली फुगलेली आहे. आपण आता इडली जे आहे ते काढून घेऊया. असं चमच साईडने टाकायचा आहे आणि असा फिरवायचा आहे. बघा छान अशी आपली इडली निघालेली आहे.
आपण पहिले तेल लावलं होतं ना, त्यामुळे आपली इडली एकदम अलगद सुद्धा निघत आहे आणि व्यवस्थित वाफवलेली सुद्धा आहे. साईज बघा इडलीची. या प्रकारे बघा, मी चारी पात्रामधली इडली काढून घेत आहे. बघा, छान अशी आपली इडली तयार झालेली आहे. तुम्हाला मी खोलून दाखवतो. हे बघा, किती स्पॉन्जी झालेली आहे. आता आपल्याला सांबार करायचा आहे. इथं मी कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक वाटी तूर डाळ मी धुवून घेतलेली आहे. ती आपण कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. पाव चमच आपण यामध्ये हळद टाकून घेऊया. शिजवण्यासाठी आपण एक ग्लास पाणी टाकून घेऊया. कुकरला आता झाकण लावून घेऊया आणि पाच ते सहा शिट्टी आपल्याला द्यायची आहे. डाळ आपली शिजते तोपर्यंत आपण भाज्यांना आपली फोडणी देऊन घेऊया. एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण एक पळी तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमच मोहरी टाकूया, थोडंसं हिंग, सुक्या लाल मिरच्या. फोडणी तडतडली का त्यामध्ये आता आपण उभा चिरलेला एक कांदा टाकूया. कांदा आपल्याला छान असा फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यानंतर आपण त्यामध्ये एक टोमॅटो कापलेला आहे तो टाकूया आणि आपण यामध्ये शेवग्याची शेंग टाकणार आहोत. आता आपण दोन मिनिटं ह्या सर्व भाज्या परतवून घेऊया. तुमच्याकडे लाल भोपळा असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मला अवेलेबल काय तो झाला नाही, त्यामुळे आम्ही काय टाकला नाही. किंवा तुम्हाला जर दुसऱ्या कुठल्या भाज्या जर आवडत असतील त्या तुम्ही टाकल्या तरी चालतील. भाज्या शिजवण्यासाठी आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. झाकण ठेवून आता आपण भाज्या या शिजवून घेऊया. डाळ पहा आपण व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण थोडं पाणी टाकूया आणि रवीच्या साहाय्याने आपण त्याला फिरवून घेऊया. कांदा टोमॅटो भाजी आपली आता व्यवस्थित थोडी शिजलेली आहे. आता त्यामध्ये आपण डाळ टाकून घेऊया. यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. सांबार मसाला आपण घेतलेला आहे तो टाकूया दोन चमच, एक चमच काश्मीरी लाल तिखट. मसाले आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकूया. दोन चमच आपण चिंचेचं कोळ टाकून घेऊया आणि सुपारी एवढा आपल्याला गूळ टाकायचा आहे.
डाळ टाकल्यानंतर बघा छान अशी आपली सांबार जे आहे ते घट्ट झालेलं आहे. आता याला आपल्याला थोडंसं आणखी पाणी टाकावं लागणार आहे, थोडं पातळ करायचं आहे आणि डाळ सुद्धा व्यवस्थित यामध्ये शिजून जाईल. पुन्हा एकदा बघा मिक्स करून घ्या. आपण आता चटणी करून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी खोबरं घेतोय. अर्धी वाटी मी इथे खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी दोन चमच डाळे टाकत आहे. डाळ्याने बाइंडिंग छान अशी येते. आणि सहा ते सात हिरव्या मिरच्या. आता हे मी मिक्सरला फिरवून घेतो. मिक्सरला फिरवल्यानंतर थोडं बारीक होण्यासाठी आपल्याला पाणी टाकूया आपण आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, या प्रकारे आपली चटणी आपण बनवलेली आहे. आता याला आपण तडका देऊया. पॅनमध्ये आपण तेल घेऊया. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण अर्धा चम्मच मोहरी टाकूया, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग आणि आपल्या चटणीवरती टाकून देऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्या आणि छान असं मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो, अशी बनते अगदी स्पॉन्जी मौसूद इडली. गरमागरम सांबार आणि ताजी नारळाची चटणीसोबत हा नाश्ता बनवून बघा आणि तुमचं घरचं किचन बनवा एकदम साऊथ इंडियन स्टाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या स्वादिष्ट रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.